महायुतीचा एक महत्त्वाचा घटक आहात, कसं बघता, काय इच्छा आहे तुमची?
गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे सभागृहात सुद्धा हा विषय मांडत असताना मी सांगितलं की महापालिका ही झालीच पाहिजे. लोकांना मिळणाऱ्या सोयीसुविधा या महापालिका झाल्यानंतर अधिक ताकदीने त्या ठिकाणी यंत्रणा राबवता येतात आणि आमची मागणी हीच आहे की शक्यतो बदलापूरची स्वतंत्र महापालिका झाली पाहिजे. परंतु जर त्या चौकटीत आणि लोकसंख्येच्या निकषामध्ये बसत नसेल तर अंबरनाथ बदलापूर एकत्रित झाली तरी काहीच हरकत नाही, पण महापालिका होणं नागरिकांच्या दृष्टीने जास्त गरजेचं आहे. आजही उल्हासनगरची बस सेवा आपल्याकडे येते तेव्हा असं वाटतं की कुळगाव बदलापूरची अशी एखादी सेवा सुरू व्हायला पाहिजे होती.
बरोबर.
कुळगाव बदलापूरची यंत्रणा महापालिका जर झाली तर अधिक सक्षमपणे राबवता येतील. त्याच्यामुळे प्राधान्य बदलापूरची स्वतंत्र नगरपालिका करणंच असेल, पण जर होत नसेल तर अंबरनाथ बदलापूर महापालिका झाली तरी हरकत नाही. महापालिका होणं हे जास्त गरजेचं आहे.
आपण आपण कुळगाव बदलापूर नगर नगर परिषदेचं उपनगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. राजकीयदृष्ट्या जर आपण बघितलं तर अंबरनाथमध्ये पण बलाढ्य नेते आहेत, बदलापूर शहरात देखील बलाढ्य नेते आहेत. नगरसेवकांची संख्या जी आहे ती घटणार आहे, तर काय वाटतं कुठेतरी चुरस निर्माण होईल? कारण इतिहास बघितला तर थोडासा
नाही,
जर झाली तर.
वेगळा आहे.
शेवटी जनता ही जनार्दन आहे. कुठेही बलाढ्य नेते असले तरी कोणाला घरी बसवायचं आणि कोणाला निवडून द्यायचं हे जनता ठरवत असते. आणि मला वाटतं जो सक्षम असेल, जो ज्याला जनता कौल देईल, ज्याला जनता आशीर्वाद देईल तो त्या ठिकाणी निवडून येईल. आणि राहिली गोष्ट, शेवटी प्रत्येक पक्षाचे पक्षश्रेष्ठी आहेत, तर कोणाला संधी द्यायची, कोणाची वर्णी लावायची ही शेवटी त्या पक्षातले नेते त्या ठिकाणी ठरवत असतात. त्याच्यामुळे कितीही चुरस असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थेला एकदा निवडून आल्यानंतर पक्षाचे वरिष्ठ हे निर्णय घेत असतात आणि कोणाला निवडून द्यायचं ह्याचा निर्णय त्या ठिकाणी जनता घेत असते. त्यामुळे जो सक्षम असेल तो पुढच्या काळात निवडून येईल.